महाराष्ट्रभरात ज्या सणाची आतुरतेने वाट पाहिली जाते ती म्हणजे नवरात्रोत्सव, आदिशक्तीचा हा उत्सव. आणि याच उत्सवाच्या निमित्ताने आत्ता लोकमत सखीला घेऊन मी आली आहे मुंबईमधल्या सात रस्ता या ठिकाणी, सात रस्त्याच्या बालगोपाळ नवरात्रोत्सव मंडळामध्ये. आणि माझ्यासोबत आहेत या अनेक सख्या, यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत, एक छोटासा खेळ खेळणार आहोत आणि त्यांना आपल्या आई भवानीबद्दल, आई देवीबद्दल किती माहिती आहे आणि या 9 दिवसात ज्या घर सांभाळून या मंडळामध्ये सुद्धा देवीची नित्य नियमाने सेवा करतात, नेमका त्यांचा अनुभव काय आहे, कारण हे मंडळ मुंबईमधलं अतिशय प्राचीन जुनं असं मंडळ आहे आणि त्यांचा नेमका अनुभव काय आहे या सगळ्या आईची सेवा करताना, हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. तर तुमचं लोकमत सखीमध्ये मी खूप खूप स्वागत करते. राज्यभरातून आपल्याकडे भाविक येत असतात आईचं दर्शन घेण्यासाठी, तर नित्य नियमाने जी सकाळपासून सेवा होते ती नेमकी कशी असते?
नमस्कार, बाळगोपाळ मंडळ आमचं सात रस्त्याची माऊली 63वं वर्ष आहे हे आपलं. आणि नवरात्रीबद्दल पूर्ण मुंबईमध्ये ही चर्चा आहेच. इंस्टाग्राम खोललं तरी आपले देवीचे फोटोंची सुरुवात आपल्याकडे सगळ्यांपासून होतेच. आणि सकाळी 8 वाजता आपल्या देवीची आरती होते. सकाळी साडी नेसवली जाते. आपल्याकडे दिवसभरामध्ये 2 साड्या देवीला नेसवल्या जातात, त्या पण प्युअर सिल्कच्या आणि नऊवारी. आणि साडी नेसवण्यासाठी प्रकाश लहाने म्हणून आहेत, खूप सुप्रसिद्ध आहेत ते नेसवण्यासाठी. तर ते येतात इथे आपल्या त्यांच्याकडनं आपल्या देवीचं एक तासाभरात देवीचे खूप असं विलोभनीय रूप बघायला मिळेल असं सुंदर देवीला ते सजवलं जातं आपल्या. आणि संध्याकाळची आरती असते, जोगवा असतो. त्यानंतर सर्व महिला एकत्र येऊन त्यांचा प्रसाद घेऊन येतात. आणि देवीची सेवा करण्यासाठी इथे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत अगदी म्हणजे कोणी कसरत सोडत नाही इथे, की म्हणजे देवी आमच्या दारात बसली आहे म्हणजे आमच्यासाठी तो दिवाळी दसराच आम्ही साजरा केला जातो.
बरोबर आहे. आणि डोळ्याचं पारणं फेडणारी अशी खरं तर ही दृश्य आहेत आणि इतक्या प्रेमाने या देवीला सजवलं जातं. आणि मला कळलंय की हे जे दागिने आहेत हे पण खूप पारंपरिक आहेत आणि देवीचं रूप तर तुम्ही पाहतायत, पण याच आपल्या आई भवानीबद्दल या सगळ्या माझ्या मैत्रिणींना, सखींना किती माहिती आहे हे पण आपण त्यांना विचारणार आहोत आणि छानपैकी त्यांना धनश्री आर्ट ज्वेलकडून एक गिफ्टही देणार आहोत. तर आपण एक छोट्याशा खेळाला सुरुवात करूया. नवरात्राचे 9 दिवस म्हणजे प्रत्येकीसाठी घर आणि अर्थात मंडळात आपल्या दारात बसलेल्या देवीची पूजा करणंही आहे. तर सगळ्यात आधी मला नवरात्रानिमित्त 9 देवींची नावं कोण सांगणार?
<laughs> बरं, चालेल.
कोल्हापूरची अंबाबाई.
सात रस्त्याची माऊली.
जरा आवाज जोरात येऊ द्या.
रेणुका माता.
महालक्ष्मी.
वणीची सप्तशृंगी.
महालक्ष्मी.
तुळजापूरची भवानी.
तुळजापूरची भवानी. ठीक आहे. आणि याच्यानंतर महाराष्ट्राच्या 3 कुलस्वामिनी, एकच कोणीतरी उत्तर देईल, तर मला सांगा.
कोल्हापूरची महालक्ष्मी, वणीची सप्तशृंगी आणि तुळजापूरची तुळजाभवानी.
बरोबर. आणि 9 दिवसामध्ये आपण आपल्या आईची जी ओटी भरतो तर त्या ओटीमध्ये 5 अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या हव्याच, कोण सांगेल?
तर ओटीमध्ये असं असतं, साडी, नारळ, तांदूळ, वेणी आणि हिरवा चुडा.
वा. आणि सगळ्या आपल्या देवीबद्दल अगदी छान छान पटापट उत्तरं देत आहेत. आता सात रस्त्याची माऊली ही तर जगात प्रसिद्ध आहे, तर एखादा उखाणा पण होऊन जाऊ दे ज्यामध्ये आपल्या आईचा पण उल्लेख असेल. तर उखाणा कोण घेणार? मावशी तुम्ही घ्याल? ठीक आहे, जोरात उखाणा होऊन जाऊ देत.
सात रस्त्याच्या माऊली पुढे हळदी कुंकवाचा सडा, कृष्णरावांचे नाव घेते, भरला हिरवा चुडा.
वा, टाळ्या होऊन जाऊ देत एकदा काकूंसाठी. तर त्याचबरोबर आपल्या 9 दिवसांच्या उपवासामध्ये असे कोणते पदार्थ आहेत जे खायला हवेत आणि अशी कोणती भाजी आहे की जी आपण खाऊ शकत नाही, याचं उत्तर कोण देईल?
भाज्यांमध्ये आपण बटाट्याची भाजी, रताळे आणि न खाणाऱ्यांमध्ये मसूर वगैरे, आपण वांगं वगैरे हे आपण असे पदार्थ नाही खात.
आदिशक्तीची वेगवेगळी 9 रूपं आपण पाहतो. याच 9 रूपांपैकी छान असं कोणी सांगू शकेल का की कोणत्या 3 रूपांचं आणि त्यांचं महत्त्व नेमकं काय आहे? म्हणजे प्रत्येक देवीचं रूप हे आपल्याला शक्ती देत असते, आपल्याला आशीर्वाद देत असतो. तर माझ्या खास लोकमत सखीच्या महिला मैत्रिणींसाठी ते 3 रूप कोणी सांगू शकेल का?
जेव्हा पृथ्वीवर संकट आलं तेव्हा देवीने अनेक रूपं घेतली. जसं काही महिषासूरचं वध करण्यासाठी देवीने रूप घेतलं, महिषासूरमर्दिनी. अजून दुर्गेचं रूप घेतलं, चंडिकेचं रूप घेतलं. का तर संकट आलं आहे आपल्या पृथ्वीवर ते दूर करण्यासाठी.
बरं. आणि मला वाटतं की तुमच्या मंडळाचा सुद्धा हाच एक हेतू आहे की प्रत्येक भाविकाने इथपर्यंत पोहोचावं, पण वाईट ज्या काही गोष्टी आहेत त्या इकडनं दूर जाव्यात आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आनंद आणि समृद्ध हीच सगळीकडे नांदावी आणि प्रत्येकाला तो आनंद मिळावा. आणि त्यासाठी सात रस्त्याची जी माऊली आहे ती आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे एक जोरात एक देवीचा उदो उदो होऊन जाऊ देत आणि एक जोगवाही आम्हाला तुमच्याकडून नक्कीच ऐकायला आवडेल.
सात रस्त्याच्या माऊलीचा ईशान
विजय असो.
कोणाची? सात रस्त्याच्या माऊलीची.
अंबे
माते की जय.
अनाथ
निर्गुण प्रगटली भवानी, अनाद निर्गुण प्रगटली भवानी, महिषासूर मर्दाना लागली त्रिविध तापाशी करावया साधनी, त्रिविध तापाशी करावया साधनी, भक्ताला भीतू पावसी निर्वाणी आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आणि मला वाटतं हाच तो जल्लोष आहे आणि तुमचा आवाज आई भवानीपर्यंत अर्थात पोहोचला असणार आहे. आणि म्हणूनच Lokmat Sakhi आणि धनश्री आर्ट ज्वेलकडून तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट आम्ही देणार आहोत आणि ते सुद्धा आपल्या देवी आईशी निगडीतच आहे. ते म्हणजे देवीच्या सौंदर्यामध्ये भर पाडणारी अशी ही नथ आहे. तर आपल्यासोबत या मंडळातल्या ज्या सगळ्या महिला सहभागी झाल्या आहेत त्यांना धनश्री आर्ट ज्वेल करून आपण हा दागिना देणार आहोत. आणि मला वाटतं प्रत्येकीसाठी टाळ्या वाजवायला हव्या, कारण प्रत्येकीचा तो उत्साह आहे आणि 9 दिवस मनोभावे घर सांभाळून 2 वेळेला देवीचा जो नैवेद्य आहे, साडी देवीचं बदलणं आहे, हे सगळं या सगळ्या जणी मनोभावे करतायत. त्यामुळे तुम्हाला आमच्याकडून ही छोटीशी एक भेट.